रोहा तालुक्यातील सुतारवडी गावात चंद्रकांत खराडे यांचा एकोणीसशे नव्वद पासूनचा स्वतःच्या मालकीने ग्रामपंचायत येरळ हद्दीत असलेले पक्के घर जेसीबीच्या साहाय्याने सात मे दोन हजार अठरा रोजी जमीनदोस्त केला. याबाबत घरमालक चंद्रकांत खराडे यांना कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना देण्यात आली नव्हती. याच जागेवर प्रशांत म्हशेळकर यांनी ग्रामपंचायतीची कोणतीही परवानगी न घेता घराचे बांधकाम चालू केले आहे. त्या प्रकरणी प्रशांत म्हशेलकर यांच्यावर कोलाड पोलीस स्टेशनमध्ये चंद्रकांत खराडे यांनी तक्रार दाखल केली आहे. पुढील तपास कोलाड पोलीस स्टेशन करत आहे. मात्र प्रशासनाकडून चंद्रकांत खराडे यांना आपलं राहतं घर मिळून न्याय मिळेल का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात निर्माण झाला आहे.
नव्वदपासून या ठिकाणी राहत होतो. माझं स्वतःचं घर या ठिकाणी होतं. यशवंत म्हशीलकर यांनी जे सी बीच्या सहाय्याने हे जमीनदोस्त केलेलं आहे. असेसमेंट होता आजपर्यंत नव्वदपासून आजपर्यंत जी म्हणजे एकूण दोन हजार अठरापर्यंत माझीकडे संपूर्ण पेपर म्हणजे घरपट्टी वगैरे सर्व असेसमेंट सर्व आहे. मी दोन हजार अठरा रोजी या ठिकाणी तोडलं गेलं. या ठिकाणी माझा पुतण्या पाहण्यासाठी आला होता, त्याला त्यांनी दमदाटी दिली, या ठिकाणी तुला उभं करणार नाही तर इथेच गाडीन म्हणून. सतरा तारखेला अप्लिकेशन दिले आहे. मला माझ्यावरती जो अन्याय झालेला आहे तो मला तिथे येऊन मला न्याय मिळावा.